शोले स्टाईल आंदोलन. महिला सरपंच सुवर्णाताई टापरे यांच्या नेतृत्वाखाली पाण्याच्या टाकीवर चढून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणविरोधात संतप्त ग्रामस्थांचा एल्गार. संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी काथरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील भीषण पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात आज एक अनोखा शोले स्टाईल आंदोलन छेडण्यात आले. लोकनियुक्त सरपंच सौ. सुवर्णाताई गणेश टापरे यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून आपली संतप्त मागणी मांडली. या आंदोलनात उपसरपंच लीलाताई मुंडे, ग्रामस्थ महिला साधना नारायण खराटे, सत्यभामा प्रकाश सुलताने, वर्षा मंगेश बिहाडे, कुसुम रामदास डाखोडे तसेच ग्रामपंचायत सदस्य विलासभाऊ कंकाळ, संदीप डाखोडे, संदीप प्रकाश, दिलीपभाऊ बावस्कर, श्रीकृष्ण मुंडे, देवीदास मेनहंगे, विठ्ठल खराटे, कैलास खराटे, पाणी पुरवठा कर्मचारी रमेश हातेकर, भगवान मुंडे, उमेश चव्हाण, पुरुषोत्तमभाऊ साबळे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामस्थांच्या या तीव्र आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे राठोड साहेब, याकीब साहेब व लासूरकर साहेब यांनी घटनास्थळी येऊन सरपंच सौ. सुवर्णाताई टापरे व ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या मागण्या मान्य केल्या. या आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाकडून योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तामगाव पोलीस स्टेशनचे कुसुंबे साहेब, बोरसे साहेब, पोहेको पवार, महिला अंमलदार वंदना फाळके व दुर्गा फाळके तसेच गोपनीय अंमलदार मनीष वानखडे यांनी घटनास्थळी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे कौतुकास्पद कार्य केले. गावातील सर्व महिला, पुरुष व युवकांनी या आंदोलनात स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवत लोकशाही मार्गाने आपली हक्काची मागणी जोरदारपणे लावून धरली. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ आंदोलनास भेटी देऊन लेखी पत्राचे आश्वासन दिले आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
150 गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ही 2054च्या लोकसंख्येकरिता डिझाईन करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत जलशुद्धीकरण केंद्र आणि इतर उपांगाची कामे जवळपास 50% पूर्ण झालेली आहे. योजना पूर्ण व्हायला साधारणपणे एक वर्षाचा कालावधी लागणार आहे. एक वर्षानंतरच ही योजना कार्यान्वित होईल, कारण त्यात 150 गावे आणि म्हणजे 149 गावे आणि 2 शहर आहेत आणि योजना ही 55 लिटरनं डिझाईन करण्यात आलेली आहे. आणि जोपर्यंत जलशुद्धीकरणचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ही योजना कार्यान्वित होत नाही, तोपर्यंत जुन्या योजनेतूनच आपण पाणीपुरवठा करू आणि जुन्या योजनेचं त्यांच्या मागणीनुसार त्यांना पाणीपुरवठा कमी होतो अशी त्यांची मागणी आहे, तर आपण साधारणतः 2 घंटे पाणी आणखी त्यांना शिल्लक देऊ.
आम्ही महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरणाविरोधात आज 11 वाजतापासून आंदोलन सुरू केलं होतं. तर त्यांनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण केल्या आणि लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या पूर्ण मागण्या आम्ही पूर्ण करू सर्वांसमोर. तर आम्ही आमच्या आंदोलनाला स्थगिती दिली.
आंदोलन समाप्त झालं.
समाप्त.